पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पिंपरी चिंचवड येथील 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटोपून मनसे प्रमुख Raj Thackeray मुंबईकडे निघाले होते. यावेळी मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरून मुंबईकडे येत असताना खालापूर टोलनाक्यावर वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहून Raj Thackeray थेट रस्त्यावर उतरले. Raj Thackeray यांनी टोलनाका प्रशासनाला खडे बोल सुनावत वाहनं सोडण्यास भाग पाडलं आणि अनेक तासांपासून झालेली वाहतूक कोंडी सुटली. Raj Thackeray स्वतः खालापूर टोलनाक्यावर उतरलेले पाहायला मिळाले. यावेळी खालापूर टोलनाक्याजवळील वाहनांच्या रांगांमध्ये असलेल्या रुग्णवाहिकेला Raj Thackerayंनी रस्ता मोकळा करून दिला. Raj Thackeray यांनी खालापूर टोलनाक्यावर आल्यानंतर वाहनं पास करण्याचे आदेश दिले. टोलनाका व्यवस्थापकांना नियमांचा दाखला देत हे करण्यास Raj Thackeray यांनी सांगितलं. टोलनाक्यावरील येलो लाईनच्या पुढे रांग गेल्यास वाहनं विना टोल सोडली जातील असं आश्वासन दादा भुसे यांनी दिलं होतं. त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं Raj Thackeray यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर यानंतर मनसेचे कर्मचारी देखील टोल नाक्यावर आक्रमक झाल्याचे दिसून आले.
जीवावरती जर बेतले तर मला जास्त वेळ लागणार नाही. आपण पाहिलं असेल की राजसाहेबांनी जरासा इशारा देत निघून गेले असताना आमच्या Maharashtra सेनेचे खालापूर तालुक्यातील सर्व सहकारी हे साहेब गेल्यापासून आतापर्यंत इथे उभे आहेत. परंतु आम्ही पाहिलं कुठेही येलो लाईन नाहीये, कुठेही यांचा GR नाहीये, कुठल्याही सुविधा नाहीयेत. स्वतः खालापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक कोपडे साहेब आपल्या समोर आहेत, त्यांनी देखील विचारणा केली असता त्यांची भंबेरी उडाली आहे, त्यांची पोलखोल झालेली आहे. स्वतः पोलीस त्यांचे वरिष्ठ आदरणीय राजसाहेबांनी सूचना दिल्यानंतर देखील अजून हजर झालेले नाहीयेत. ते वरिष्ठ जरी हजर झालेले नसले तरी सर्वसामान्य जनतेसाठी राजसाहेबांचे स्वाभिमानी Maharashtra सैनिक हे येतात. आदरणीय राजसाहेब गेल्यापासून आतापर्यंत कुठलाही टोल यांनी दिले हे घेतलेलं नाहीये. ही ताकद Maharashtra सेनेची आहे. त्यांच्यात हिंमत नाहीये, कारण यांचा सगळा बोजवारा उडालेला आहे. ही राजसाहेबांची ताकद, Maharashtra सैनिकांची ताकद आपण पाहिलं असेल की कुठलाही बांबू हा खाली पडलेला नाही, बांबू यांचा उभाच आहे. ही ताकद आणि ही दहशत राजसाहेबांची आहे. परंतु आम्ही सर्व Maharashtra सैनिक आज पोलीस निरीक्षक साहेबांसमोर थांबलेलो आहोत. त्यांचे वरिष्ठ अजून आलेले नाही आहेत. आम्ही या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार, विचारणार. तोपर्यंत खालापूर टोल नाक्यावरती आमचं समाधान होत नाही, कायद्याची पूर्तता होत नाही, तोपर्यंत खालापूर टोल नाक्यावरती कुठलाही टोल Maharashtra तल्या जनतेला आम्ही घेऊन देणार नाही. हा Maharashtra सैनिकतर्फे इशारा देण्यात येतो. जय हिंद, जय Maharashtra.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, सन्माननीय अमित शाह ठाकरेंचा.